जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न भोरप किल्ल्यावर मराठा सैन्याने हल्ला करून स्वराज्यात आणला. तळकोकण व घाटमाथा या दरम्यान असलेला भोरप हा किल्ला विजापूरच्या ताब्यात होता. त्यामुळे तळकोकणातील घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी शिवरायांनी सैन्य पाठवून भोरप किल्ला आणि जवळपासचा मुलूकसुद्धा जिंकून स्वराज्यात परत आणला. सुधागड म्हणजे भोर संस्थानाचे वैभव. सुधागड किल्ल्यास पूर्वी भोरपगड असेही म्हणत असत. शिवछत्रपतींचा पदस्पर्श त्या गडाला झाला आणि त्याचे नाव सुधागड ठेवले गेले. स्वराज्याच्या राजधानीसाठी रायगडा आधी भोरपगड म्हणजे आताचा सुधागड किल्ल्याचा विचार करण्यात आला होता. नारू मुकुंद यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना राजधानीसाठी हा किल्ला सुचवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना राजधानीसाठी रायगड किल्ला योग्य वाटला. विजापूरकरांच्या ताब्यातील किल्ले भोरप मराठ्यांनी स्वराज्यात परत आणला. तळकोकण व घाटमाथा या दरम्यान असलेला भोरप हा किल्ला विजापूरच्या ताब्यात होता. त्यामुळे तळकोकणातील घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी शिवरायांनी सैन्य पाठवून भोरप किल्ला आणि जवळपासचा मुलूकसुद्धा जिंकून स्वराज्यात परत आणला. सुधागड म्हणजेच भोरप. भोर संस्थानाचे वैभव सुधागड किल्ल्यास पूर्वी भोरपगड असेही म्हणत असत. मात्र महाराजांनी सुधागडाच्या बांधकामासाठी पाच हजार होन देऊन किल्ला लढाऊ बनवला. त्या काळी गडावर सातशे गडकऱ्यांचा राबता होता. रायगडाचा महादरवाजा आणि सुधागडचा महादरवाजा यात साम्य आहे. सुधागडाला लाभलेली अभेद्य तटबंदी, गडमाथ्यावरील विशाल पठार, पाण्याचे असंख्य टाक तसेच भौगोलिकदृष्ट्या असलेले महत्त्व यामुळे सुधागड हा बळकट किल्ला म्हणून गणला जातो. हा किल्ला म्हणजे कोकणात उतरणाऱ्या सवाष्णीच्या घाटाचा पहारेकरीच. सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मराठ्यांनी धरणगाव शहर लुटून अनेक घरांना आगी लावल्या. मराठ्यांनी यावेळी इंग्रजांची वखारही जाळली. ही बातमी समजताच औरंगजेबाने आपले सरदार धरणगावाला पाठवले. दोन्ही सैन्यात सात फेब्रुवारी सोळाशे पंच्याऐंशीला चकमकी उडाल्या. सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी आलमगीर औरंगजेबाने गोवळकोंड्याच्या किल्ल्यास वेढा दिला होता. गोवळकोंड्याच्या किल्ल्यातून सतत तोफांचा मारा चालू होता. त्यामुळे मोगल सैन्याची दररोज जीवितहानी होत होती. मृत्यू पडलेल्या सैनिकांची व जखमी सैनिकांची आकडेवारी रोज वाढत होती. गोवळकोंड्याच्या किल्ल्याच्या सभोवती संरक्षणाची व्यवस्था म्हणून खोल खंदक खोदण्यात आले होते. त्यामुळे मोगली सैन्य पुढे सरकू शकत नव्हते. तीन महिने वेढा चालवून देखील मोगल सैन्यास अपेक्षित असे यश मिळत नव्हते. सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव किल्ला जिंजी. बाराशे चाळीस मध्ये कृष्णागिरीचा किल्ला कृष्णकोन या राजाच्या राजवटीत बांधला गेला. तेराशे त्र्याऐंशी ते सतराशे ऐंशी या कालखंडात जिंजीवर विजयनगर, नायक, मराठा, मुघल, नवाब, फ्रेंच व इंग्रज अशा अनेक राजवटी नांदल्या. या विविध राजवटीत या किल्ल्याचा विस्तार झाला. या नऊ किलोमीटरच्या परिघातील किल्ल्यात आज कल्याण महाल, वेणुगोपाल, व्यंकटरमणा, पट्टाभिरामा मंदिरे, सादत उल्ला खान मशीद, प्रचंड मोठे धान्य कोठार, सुंदर तलाव असे बरेच पाहण्यासारखे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाच्या वेळी हा दुर्ग नासिर मुहम्मद या किल्लेदाराकडून जिंकून घेतला व त्यास नावे दिली. शारंगड, गर्वगड आणि मदोन्मदगड. हा गड जिंकून घेण्यामागची दूरदृष्टी मात्र भविष्यात कामी आली. सोळाशे एकोणनव्वद मध्ये मुघलांनी रायगडाला वेढा घातल्यावर राजाराम महाराज निसटले. दक्षिणेतील या जिंजी किल्ल्याने त्यांना आश्रय दिला. जुल्फिकार खान, नुसरत जंग या मुघल सरदाराने अखेर जिंजीला वेढा घातला. धनाजी जाधव हा मराठा वीर बाहेरून गनिमी हल्ले करत होता, पण वेढा काही ढिला पडत नव्हता. राजाराम महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतली. यानंतर चिडलेल्या मुघलांनी जिंजीवर निकराचा हल्ला चढविला. शिधा सामुग्री संपल्यामुळे मराठ्यांना शरणागतीशिवाय पर्याय उरला नाही. सात फेब्रुवारी सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी मुघल फौजांनी गड ताब्यात घेतला. सात फेब्रुवारी इसवी सन सतराशे पस्तीस सुभेदार मल्हारराव होळकरांनी खाने दौरान या मुघल सेनापतीकडून बावीस लाख रुपये वसूल केले आणि बादशहाकडून पन्नास लाख रुपये मिळवून सरकारात जमा केले. सात फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकाहत्तर दिल्लीचे हित तख्त राखतो महाराष्ट्र माझा. दिनांक सात फेब्रुवारी सन सतराशे एकाहत्तर रोजी मराठी फौजा दिल्लीच्या वेशीवर उभा ठाकल्या. महादजी शिंदेंनी शाह आलम बादशाह बादशहाची दिल्लीत द्वाही फिरवली व झाबेता खानकडून दिल्लीचा ताबा मागितला. त्याने रीतसर ताबा देण्यास नकार दिल्याने महादजींनी पानशांना तोफा डागण्यास संमती देताच पानशांनी तोफांच्या माऱ्याने दिल्ली अक्षरशः दणाणून सोडली.
जाबेता खान आणि त्याच्या सैन्याचा या प्रलयापुढे निभाव लागला नाही. मराठी सैन्याच्या उरात पानिपतचे शल्य दशकभर टोचत असल्याने मराठ्याच्या पराक्रमाला पारावार उरला नव्हता. दरम्यानच्या काळात उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांनी मराठी शौर्याचा तमाशा दाखवत जेथे तेथे भगवे उभारले होतेच. दिल्लीच तेवढी बाकी होती. सात फेब्रुवारी इसवी सन अठराशे, कोल्हापूरचे सरदार गायकवाड बंधू स्मृती दिन. एकाच लढाईत दौलतराव गायकवाड व विश्वासराव गायकवाड हे बंधू शत्रूशी लढा देत असताना धारातीर्थी पडले. कोल्हापूरचे छत्रपती शिवाजी महाराजांनी या निष्ठावंत गायकवाड बंधूंचे स्मारक बांधले. हे स्मारक आजही आपल्याला पन्हाळगडावर पाहावयास मिळते.